आज देशभरात नव्हे तर जगभरात योग दिन साजरा होतोय. सुरुवातीला त्याबाबतचीच बातमी बघणार आहोत. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन देशभरात भव्यतेनं साजरा होतोय. योग संगमासाठी अकरा लाखाहून अधिक कार्यक्रमांची नोंदणी करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणममध्ये योग साधना करतायत. एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग या संकल्पनेवर आधारित यंदाचा योग दिन असेल. जागतिक स्तरावर भारतीय दूतावास आणि सांस्कृतिक केंद्र सक्रियपणे योग प्रात्यक्षिक आणि जागरूकता मोहीम राबवते.
भरते हुए सामान्य स्थिति में आइए, घुमाइए। श्वास తీసుకుంటూ తలని క్లాక్ వైజ్ తిప్పండి. श्वास వదులుతూ తలని కిందకి తీసుకురండి. श्वास छोड़ते हुए गर्दन को नीचे लेके आइए. एक और बार इसका अभ्यास करेंगे. पूरा ध्यान गर्दन पास छोड़ते हुए सामान्य स्थिति में आइए. श्वास नेक मसल्स को रिलैक्स करने का प्रयास और धीरे।
हाथों की गर्मी को महसूस करेंगे. आइए शुरू करते हैं नेक रोटेशन के साथ.
ऊपर लेते हुए हाथों को नीचे करेंगे, सर को ऊपर लगाएंगे, हाथों को उल्टा करेंगे जहां से हाथों को ऊपर ले आएंगे और अपनी वेस्ट से कमर से बॉडी को ऊपर को स्ट्रेच करते हुए श्वास को बाहर छोड़ते हुए आपका साथ
तर नागपूर आणि संभाजीनगरमध्ये योगाचा उत्साह दिसतोय. आंतरराष्ट्रीय योग दिवस आज साजरा होतोय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग या ठिकाणी योगासन करताना दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विशाखापट्टणममध्ये योगाभ्यास करतायत. आंतरराष्ट्रीय योग दिन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विशाखापट्टणममध्ये जाऊन साजरा करतायत.
साइड में सांस भर के, सांस छोड़कर आप फिर से अपने हाथ को
जगाला भारतानं योग ही एक सगळ्यात मोठी भेट दिली आहे आणि गेल्या अकरा वर्षापूर्वी
सांस भर के, सांस छोड़, सांस भर के आगे, सांस छोड़कर
योग दिन साजरा केला जायला लागलाय. नागपूर संभाजीनगरमध्येही योग दिनाचा उत्साह दिसतोय.
शरीर को पूरा खोलते हैं, हम सांस को भरते हैं आगे की तरफ.
दोषहरणं कीर्तिकरणं
ही नागपूर आणि संभाजीनगरमधली दृश्य आहेत. दोन्ही शहरांमध्ये आजचा अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातोय. अगदी लहान मुलं आणि तरुणाई या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित दिसते योग दिवस साजरा करण्यासाठी. यानंतर बातम्या बघणार आहोत पावसाबाबतच्या. राज्यभरामध्ये पावसानं काहीशी विश्रांती घेतली, मात्र आज कोकण ठाण्यामध्ये yellow alert जारी केलेला आहे. मराठवाडा विदर्भातही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
दोन जण आहेत, दोन धरून आहेत, त्यापैकी एक जण या गाडीच्या चाकाला कुठेतरी त्याच्या टायरला कुठेतरी दोरखंड बांधून ही गाडी जी आहे ती व्यवस्थित कुठेतरी बांधली जाईल. म्हणजे किमान जरी गाडीचा.
yellow alert कुठे कुठे दिलाय बघा. राज्यात ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घा पुणे घाट, सातारा घाट आणि संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांना yellow alert देण्यात आला. तर खडकवासला धरण साखळीमध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. खडकवासला धरण साखळीमध्ये नऊ पूर्णांक सदुसष्ट टीएमसी म्हणजेच तेहतीस पूर्णांक एकोणीस टक्के पाणीसाठा झालाय. चारही धरणात एका दिवसात दीड टीएमसी पाणीसाठा वाढलाय. गेल्या वर्षी याच वेळी फक्त तीन पूर्णांक अठ्ठावन्न टीएमसी म्हणजेच बारा पूर्णांक सत्तावीस टक्के इतका साठा शिल्लक होता. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा धरणांमध्ये तिप्पट अधिक पाणीसाठा उपलब्ध झालाय.
पुरंदर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू झालाय. यामुळे सासवड शहराला पाणीपुरवठा करणारा गराडे तलाव पूर्ण क्षमतेनं भरलाय. इथल्या नाझरे, गराडे, घोरवडी, पिंगोरी या प्रकल्पांमधील पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. यावर्षी जूनमध्येच तलावातील पाणीसाठा वाढल्यानं इथल्या नागरिकांची यावर्षीची पाण्याची चिंता मिटणार आहे. पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे कोरेगाव भीमा इथल्या भीमा नदीवरील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलाय. पाटबंधारे विभागाच्या हलगर्जीपणामुळे बंधारा वाहून गेल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरील धापे प्लेट वेळेत न काढल्यानं पाण्याचा दाब वाढून बंधारा फुटला. मावळ तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. या पावसामुळे नदी, नाले, ओढ्यांना पूर आलाय. जनजीवन विस्कळीत झालंय. दरम्यान मळवंडी ठुबे हे धरण शंभर टक्के भरलंय. सांडव्यावरून पवना नदीत पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा पाटबंधारे विभागानं दिलाय. बातमी नाशिकमधून. नाशिक शहरात आज दिवसभर पाणी पुरवठा बंद राहणार आहे, तर कमी दाबानं पाणी पुरवठा रविवारी होणार आहे. महापालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रावरील देखभाल दुरुस्तीसह नवीन वॉल सोबतच फ्लोमीटर बसवण्याच्या कामासाठी शनिवारी शटडाऊन असेल. नागरिकांनी जपून पाणी वापरण्याचं आवाहन पालिकेनं केलंय. बातमी इराणमधून. भारतीय विद्यार्थ्यांना घेऊन पहिलं विमान दिल्लीला पोहोचले. इराण आणि इस्रायलमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतानं ऑपरेशन सिंधू राबवत भारतीय नागरिकांना मायदेशी परत आणण्याची मोहीम हाती घेतली. या बचाव कार्यासाठी इराणच्या महान एअरच्या चार्टर्ड विमानांचा वापर केला जातोय. इराणचं हवाई क्षेत्र बंद आहे, मात्र आम्ही भारतीय नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी ते तात्पुरतं खुलं केलंय असं इराणनं सांगितलंय.
बहुत अच्छा सुकून, सुकून वर्ड जो होता है इसको कहते हैं सुकून. यस,
अपने देश में आने का जो सुकून
इंडियन गवर्नमेंट को very very thank you, very thank you.
We proud of our government.
Bharat global साऊथचा आवाज आहे. भारतासारख्या देशांनी जागतिक शांततेसाठी पुढाकार घ्यावा, भारतानं इस्रायलवर दबाव आणला पाहिजे असं भारतातील इराणचे उपराजदूत मोहम्मद जावेद होस्नी यांनी म्हटलंय. इराण इस्रायल यांच्यात सुरू असलेल्या लष्करी संघर्षाच्या पार्श्वभूमीवर भारतानं इस्रायलकडून होणाऱ्या हल्ल्यांचा निषेध केला पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. तर इस्रायल इराण युद्धामध्ये अमेरिकेनं इराणला इशारा दिलाय. त्यात आता रशियानं अमेरिकेला युद्धात उतरू नये असा इशाराच दिलाय. मात्र रशिया इराणच्या मदतीसाठी मैदानात का उतरलीय? मध्य पूर्वेतला तणाव वाढल्यास काय परिणाम होणार आहेत? पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
इस्रायल इराण युद्धात रशियाची एंट्री, रशिया चीनचा अमेरिकेला इशारा, इराणसाठी उत्तर कोरियाही पुढे सरसावला. इराण इस्रायल युद्ध आता एका निर्णायक वळणावर पोहोचलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धात सहभागी व्हायचं की नाही हे ठरवण्यासाठी दोन आठवड्यांचा कालावधी निश्चित केलाय. याआधी ट्रम्प यांनी इराणला काय इशारा दिला होता पाहूयात. इराणचा सर्वोच्च नेता कुठे लपलाय हे अमेरिकेला चांगलंच ठाऊक आहे. त्याला सहजपणे लक्ष्य केलं जाऊ शकतं, मात्र अमेरिका असं करणार नाही. मात्र इराणनं इस्रायली नागरिकांवर आणि अमेरिकन सैन्यावर हल्ला करण्याची चूक कदापि करू नये. ट्रम्प यांच्या या इशाऱ्यानंतर रशियानंही इस्रायल इराण युद्धात उडी घेतली आहे. रशियन परराष्ट्र मंत्रालयानं अमेरिकेच्या भूमिकेला आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन म्हटलंय. तसंच अमेरिकेच्या भूमिकेमुळेच मध्य पूर्वेत तणाव वाढत असल्याची टीकाही केली आहे. त्यात रशियानं इराणला एस थ्री हंड्रेड क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली आणि इतर लष्करी तंत्रज्ञानही पुरवलंय. त्यामुळे रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांची इस्रायल इराण युद्धात काय भूमिका आहे पाहूयात. अमेरिकेनं इराणवर हल्ला केल्यास अणुयुद्ध निश्चित आहे. अमेरिकेनं इस्रायल इराण युद्धापासून दूर राहावं. इस्रायल इराणनं वाटाघाटीबाबत चर्चा करावी. इस्रायल इराण युद्ध थांबवण्यासाठी मध्यस्थी करण्यास रशिया तयार आहे.
इस्रायल सोबतच्या संघर्षामुळे इराणमध्ये सत्तांतर होण्याची रशियाला चिंता आहे, कारण इराणमधील सत्तांतर पश्चिम आशियात रशियाला कमकुवत करू शकतं. त्यामुळं इराण कमकुवत झाल्यास अमेरिका आणि इस्रायलचं वर्चस्व वाढेल. यामुळंच अमेरिकेच्या लष्करी कारवायांविरोधात रशियानं युद्धात एंट्री घेण्याचा इशारा दिलाय.
रशियाचे हात ऑलरेडी युक्रेन युद्धामध्ये अटकलेले आहेत. त्यामुळे जर अमेरिका या युद्धामध्ये स्वतः उतरली तर रशियाने सांगितलेलं आहे की जर तुम्ही उतरले या युद्धात फिजिकली तर आम्हाला तुमच्यावर हल्ला करावा लागेल. तर तो हल्ला जो आहे किंवा इराण जेव्हा अमेरिकेच्या मध्यपूर्वेतील बेसेसवर हल्ला करेल, त्यांचे नऊ बेसेसमध्ये जवळपास पंचेचाळीस हजार सैनिक आणि सामान आहे, त्याच्यावर जर इराणनी हल्ला केला तर आम्ही इराणच्या मदतीला जाऊ असं त्यांचं मत आहे. त्याच्यामुळे रशियाचा याच्यामध्ये हा फायदा आहे की अमेरिकेला युक्रेन युद्धामध्ये सुद्धा येण्यापासून थांबवणं, त्याच्याकरता अमेरिका रशिया रशिया अमेरिकेवर दबाव टाकतो आहे.
अमेरिकेच्या निर्बंधांना न जुमानता चीननं आधीच इराणला आर्थिक आणि तांत्रिक मदत पुरवली आहे. चीन आणि उत्तर कोरियानंही इस्रायल इराणमध्ये युद्धबंदीची गरज अधोरेखित केली आहे. त्यामुळं आंतरराष्ट्रीय दबाव पाहता अमेरिकेला इराण विरोधात युद्धात उतरणं कठीण जाणार हे निश्चित. Bureau report, Saam T V news.
यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी, ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही, दहशतवादाला जशास तसं उत्तर देऊ असा इशारा संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी पाकिस्तानला दिलाय. जम्मू काश्मीरच्या उधमपूरमध्ये त्यांनी लष्करी जवानांना संबोधित केलं. यावेळी सीमेपलीकडे असलेल्या दहशतवादी तळांना भारतीय लष्करानं उद्ध्वस्त करून एक मजबूत संदेश दिला असंही म्हटलंय.
यह सिर्फ एक सैन्य कार्रवाई नहीं थी, यह एक चेतावनी थी सीमा पार बैठे आतंकियों को और उनसे भी ज्यादा उनके पालने वालों को। और मैं स्पष्ट करना चाहूंगा, ऑपरेशन सिंदूर अभी समाप्त नहीं हुआ है, ऑपरेशन सिंदूर स्थगित है। यह संदेश भी मैं अपने पड़ोसी देश को देना चाहता हूं।
यानंतर बातम्या बघूयात झटपट हंड्रेड. मावळमधील वडिवळे धरण शंभर टक्के भरले. धरणाच्या सांडव्यावरून कुंडली नदीपात्रामध्ये दोनशे सेहेचाळीस क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. धरण परिसरात पाऊस वाढत राहिला तर परिस्थितीनुसार विसर्ग कमी जास्त करण्यात येईल. नदीकडच्या नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धाराशिव जिल्ह्यात एकूण अडीच लाख हेक्टरवर खरीप पेरणी झाली. सरासरी पंचेचाळीस पूर्णांक अठरा टक्के पेरण्या पूर्ण झाल्यात. यात सर्वाधिक एक लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सत्तर हेक्टरवर सोयाबीनची पेरणी झाली. गेल्या पाच सहा दिवसांपासून जिल्ह्यात पावसानं उघडीप दिली, त्यामुळे पेरण्यांना चांगला वेग आलाय.
जालन्यातील जालन्यातील औद्योगिक वसाहत परिसरामध्ये चंदनझिरा पोलिसांनी जुगार अड्ड्यावर छापा टाकलाय. जुगार खेळणाऱ्या नऊ जणांवर पोलिसांनी कारवाई केली. यात सात लाख एक्केचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. नाशिकच्या चांदवडमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना उंटावरून गावाची सफर घडवून आणली. उंटावरील या सफरीनं मुलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. तसंच विद्यार्थ्यांना शालेय पाठ्यपुस्तकं, गणवेश वाटप झालं. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शाळेला भेट देत शाळेतील उपक्रम पाहून समाधान व्यक्त केलं. मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागानं नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन कार्यक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. भविष्यात स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी हे मार्गदर्शन दिलं जाणार आहे. हा उपक्रम काही दिवसात सुरू होणार आहे. तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या मदतीनं हा उपक्रम राबवला जाईल. लातूरच्या उदगीर तालुक्यातील कडकनाळ गावामध्ये ग्रामपंचायतीच्या वतीनं अनोखी संकल्पना राबवण्यात आली आहे. गावात हर घर झाड या संकल्पनेखाली प्रत्येक घरासमोर एक रोपटं लावण्यात आलंय. तर या वृक्षाचं संगोपन देखील ग्रामपंचायतीनं संबंधित घर मालकावर सोपवलंय. सुके बोंबील यंदा बाजारातून गायब झाल्यामुळे मच्छीमार सध्या अडचणीत आलेत. याचं मुख्य कारण म्हणजे यंदाच्या हंगामात बोंबलाच्या ओल्या विक्रीला प्रचंड मागणी मिळाली. परिणामी मच्छीमारांनी ओल्या बोंबलाची विक्री अधिक केली आणि ती सुकवण्याकडे दुर्लक्ष झालं. तसंच त्यात हवामानातील अनिश्चिततेचा देखील मोठा फटका मच्छीमारांना बसलाय. जळगावच्या पारोळा भाजी बाजारात शेंदोडीची मोठी मागणी झाली आहे. बाजारात आवक कमी झाल्यामुळे मागणीत वाढ झाली आहे. तसंच राजस्थानच्या शेंदोडीनं भाजीपाला ग्राहकांना भुरळ घातली. खायला कडवट गोड वाटणारी शेंदोडी प्रत्येक कुटुंबात दिसतेच. दरवाढी वाडीतील ही आशा बाळगून साठवून ठेवलेल्या कापसाला कमी दरानं विक्री करावी लागली. परिणामी शेतकऱ्यांनी कापसाऐवजी मक्याला अधिक पसंती दिली. गेल्या वर्षी मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यांमध्ये कापसाची पेरणी क्षेत्र सुमारे नऊ लाख होतं. शेतकऱ्यांना साडेसहा हजारांच्या आसपास कापूस विक्री करावा लागला.
देवगड तालुक्यात नारिंगरे इथे बस आणि रिक्षाचा अपघात झाला. रिक्षा चालकाचा ताबा सुटून बसला धडक बसली. या अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक प्रवासी गंभीर जखमी झालाय. जखमींना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. नाशिकच्या गोंदेत आईच्या हातातून तीन वर्षीय चिमुकलीला बिबट्यानं पळवून ठार केले. जान्हवी मेंगा असं मृत चिमुकलीचं नाव. शेतीची कामं आटपून घराकडे परतत असताना बिबट्यानं आईच्या हातातून जान्हवीला पळवून नेलं. शोध घेतल्यानंतर जखमी अवस्थेत जान्हवीला रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. बुलढाण्याच्या माढा कॉलनी परिसरात चार बिबट्यांचा वावर आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. बऱ्याच वेळानंतर बिबट्याचा हा प-, परिवार जंगलात निघ-, निघून गेला. नागरिकांनी सकाळी आठ वाजेच्या नंतर या परिसरात मॉर्निंग वॉकला जावं, तसंच बिबटे दिसल्यास तात्काळ वनविभागाला कळवावं असं आवाहन वनविभागानं केलंय. लातूरच्या M I D C police Thane हद्दीतील एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. पीडित मुलीला आरोपीनं बार्शीमध्ये एका लॉजवर नेऊन अत्याचार केले, तर या प्रकरणी पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणी तीन आरोपींवर लातूरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. इस्रायलने इराणवर मोठे हल्ले केले. तेहरानमध्ये I D F कडून बंकर ब्ला बंकर बस्टर बॉम्ब उडव डागण्यात आलेत. अमेरिका आणि जी सेव्हनच्या खुल्या पाठिंब्यानंतर इस्रायल चांगलाच आक्रमक झालाय. पालघरच्या भाविकांना पंढरपूरला जाण्यासाठी पंचावन्न जादा एस टी बस उपलब्ध करून देण्यात आल्यात. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पाच जादा गाड्या सोडण्यात आल्यात. नागरिकांना त्यामुळे दिलासा मिळालाय. समूह बुकिंग असेल तर थेट गावातून पंढरपूरच्या बस सोडण्यात येतील असंही पालघर विभागानं सांगितले.